आकाशवाणी MUMBAI. राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातल्या सर्व नागरिकांना सोयीनुसार बँकिंग करता यावं यासाठी धोरण निश्चित करण्याची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून व्यक्त. जुलैपर्यंत CONGRESS कडून आयकर थकबाकी वसूल करणार नसल्याचं केंद्र सरकारचं सर्वोच्च न्यायालयात निवेदन. महावितरणच्या ग्राहकांसाठीचे नवे वीज दर आजपासून लागू. खराब हवामान, पावसामुळे ईशान्य भारतात अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत. पश्चिम बंगालमधल्या जलपायगुडी जिल्ह्यात चौघांचा मृत्यू. आणि IPL cricket स्पर्धेत आज वानखेडे स्टेडियमवर MUMBAI इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात सामना. देशातल्या सर्व क्षेत्रातल्या नागरिकांना, व्यावसायिकांना सोयीनुसार आणि गरजेनुसार बँकिंग करता यावं तसंच बँकिंगच्या पद्धती सुलभ होण्यासाठी धोरण निश्चितीची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केली. रिझर्व्ह बँकेच्या स्थापना दिनाच्या निमित्तानं MUMBAI त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. डिजिटल व्यवहारांना प्राधान्य देताना रोखेविरहित व्यवहारांमधून होणाऱ्या बदलांकडे लक्ष देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.
इसमें हमें नए financing, operating and business models की आवश्यकता हो सकती है। ग्लोबल चैंपियंस की क्रेडिट जरूरतों से लेकर रेहड़ी पटरी वालों तक की जरूरत को, कटिंग एज सेक्टर से लेकर ट्रेडिशनल सेक्टर्स तक की जरूरतों को हम पूरा कर सकें, ये विकसित भारत के लिए बहुत जरूरी है।
सर्वसमावेशक प्रगतीसाठी विभिन्न क्षेत्रांची भविष्याची गरज ओळखून काम करण्याची आणि अभिनव संकल्पना राबवण्याची शिफारस प्रधानमंत्र्यांनी रिझर्व्ह बँकेला केली. गेल्या 10 वर्षात देशातल्या बँकिंग व्यवस्थेत झालेल्या बदलांचा आढावा त्यांनी भाषणात घेतला. यावेळी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते 90 रुपयांच्या विशेष नाण्याचं लोकार्पण झालं. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कोरोना काळात रिझर्व्ह बँकेने उचललेल्या पावलांचं कौतुक केलं. त्याचा देशाच्या अर्थव्यवस्थेला, बँकांना आणि चलनवाढ आटोक्यात आणण्याला फायदा झाल्याचं त्या म्हणाल्या. वित्तीय क्षेत्राला बदलत्या काळानुसार सुसंगत करण्यासाठी रिझर्व्ह बँक कार्यरत असल्याचं गव्हर्नर शक्तिकांत दास यावेळी म्हणाले. राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते. देशातल्या कर पद्धतीमध्ये आजपासून सुरू झालेल्या नव्या आर्थिक वर्षात काहीही बदल होत नसल्याचं केंद्रीय अर्थमंत्रालयानं म्हटलं आहे. गेल्या आर्थिक वर्षापासून डिफॉल्ट व्यवस्था नवीन कर रचना लागू झाली असली तरी करदात्यांना जुनी कर रचना निवड करण्याचा पर्याय खुला असल्याचं मंत्रालयानं स्पष्ट केलं. व्यक्तिगत करदात्यांसाठी ही नवीन कर रचना आहे. गेल्या आर्थिक वर्षाचा कर विवरणपत्र भरेपर्यंत या कर रचनेतून बाहेर पडण्याचा पर्याय उपलब्ध असेल. व्यावसायिक उत्पन्न नसलेल्या सर्व करदात्यांना दरवर्षी कर विवरणपत्र भरताना ही संधी मिळेल.
नव्या कर रचनेत करांचे दर कमी असले तरी विविध सवलती उपलब्ध नाहीत. आयकर वसुली प्रकरणी CONGRESS पक्षाला आज दिलासा मिळाला असून निवडणुकांच्या काळात पक्षाकडून जबरदस्तीनं ही वसुली करण्यात येणार नसल्याचं निवेदन आज केंद्र सरकारच्या वतीनं देशाचे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सर्वोच्च न्यायालयात दिलं. लोकसभा निवडणुकीच्या काळात येत्या जुलै महिन्यापर्यंत आयकर विभागाच्या 3500 कोटी रुपयांच्या कर थकबाकींची वसुली केली जाणार नाही, असंही न्यायालयाला सादर केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. केंद्र सरकारनं न्यायमूर्ती BV Nagarathna आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठासमोर हे निवेदन दिलं आहे. CONGRESS पक्षाच्या आयकर थकबाकीबाबत दिल्ली उच्च न्यायालयानं 2016 साली दिलेल्या आदेशाला आव्हान देणाऱ्या याचिकेला CONGRESS नं 2018 साली सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. या याचिकेच्या सुनावणीदरम्यान सर्वोच्च न्यायालयात आज केंद्र सरकारनं निवेदन दिलं. या याचिकेची पुढील सुनावणी 24 जुलै रोजी होणार आहे. दिल्लीतल्या विशेष न्यायालयानं दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांना 15 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सक्तवसुली संचालनालयानं त्यांना कथित मद्य करनिर्धारण धोरण आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी 21 मार्चला अटक केली होती. त्यानंतर कालपर्यंत ते सक्तवसुली संचालनालयाच्या कोठडीत होते. राज्यात आजपासून नवीन वीज दर लागू झाले आहेत. इंधन अधिभार जोडल्यावर सुमारे 10% दरवाढीचा बोजा महावितरणच्या ग्राहकांवर पडणार आहे. MAHARASHTRA राज्य वीज नियामक आयोगाच्या मार्च 2023च्या आदेशानुसार ही दरवाढ झाली आहे. 2 वर्षांसाठी 2 टप्प्यात वीज दरवाढ होईल. घरगुती संवर्गातील सिंगल फेजसाठी पूर्वी 116 रुपये लागायचे, आता 128 रुपये लागतील. थ्री फेजसाठी पूर्वीच्या 385 रुपयांऐवजी 425 रुपये लागणार आहेत. वाणिज्यिक ग्राहकांना पूर्वीच्या 470 रुपयांऐवजी 517 रुपये द्यावे लागतील. राज्यात सलग दुसऱ्या वर्षी रेडी रेकनरच्या दरात वाढ करण्यात आलेली नाही. सरकारच्या या निर्णयाबद्दलचं परिपत्रक काल जारी झालं. यामुळे बांधकाम क्षेत्र आणि ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. दरवर्षी 1 एप्रिलपासून रेडी रेकनरचे नवीन दर जाहीर केले जातात. 2023-24 या आर्थिक वर्षात राज्य सरकारला 50,000 कोटी रुपयांचा महसूल रेडी रेकनरच्या माध्यमातून मिळाला, असं नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक हिरालाल सोनवणे यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. पश्चिम बंगालच्या जलपायगुडी जिल्ह्याच्या काही भागात आलेल्या चक्रीवादळात चौघांचा मृत्यू झाला असून 100हून अधिक लोक जखमी झाले आहेत. या चक्रीवादळामुळे जलपायगुडी शहर आणि मैनागुडी भागातील अनेक घरं कोसळली तर झाडं उन्मळून पडली आहेत. ईशान्य भारतातल्या खराब हवामानामुळे सर्वसामान्य जीवन प्रभावित झालं आहे. आसाममध्ये मुसळधार पावसामुळे गुवाहाटी विमानतळाचं छत कोसळलं, तसंच याचा परिणाम विमान वाहतुकीवरही झाला.
पाकिस्तानातल्या खैबर पख्तुनख्वा भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे विविध ठिकाणी 10 जणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत, तर 12 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 8 लहान मुलांचा समावेश आहे. शुक्रवारपासून सुरू असलेल्या या पावसानं या भागातील 27 घरांचं नुकसान झालं असून प्रभावित भागात बचाव पथकं पाठवल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात आज सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत एक माओवादी ठार झाला. टेतमागडू विभागात कोब्रा बटालियन आणि जिल्ह्याच्या राखीव सुरक्षा दलानं ही कारवाई केली. या ठिकाणाहून शस्त्र आणि काडतुसं जप्त केल्याची माहिती सुकमाच्या पोलीस अधीक्षकांनी दिली. इस्रायल आणि हमास यांच्यात त्वरित युद्धबंदी व्हावी असं आवाहन पोप फ्रान्सिस यांनी काल ईस्टर संडेनिमित्त केलेल्या भाषणात केलं आहे. व्हॅटिकनच्या सेंट पीटर्स स्क्वेअर इथं ते हजारो लोकांसमोर बोलत होते. त्यांनी युरोप आणि मध्य पूर्वेतील समस्यांविषयीही भाष्य केलं. मानवतेच्या दृष्टिकोनातून गाझाला मदत दिली जावी आणि ओलिसांची सुटका केली जावी अशी मागणीही त्यांनी केली. श्रोतेहो, राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातले उमेदवार, निवडणूक लढवण्यामागची त्यांची भूमिका, स्थानिक राजकारण यांचा आढावा घेणारा लोकनिर्णय MAHARASHTRAचा हा कार्यक्रम आकाशवाणी आजपासून आपल्यासाठी घेऊन येत आहे. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी MUMBAI च्या अस्मिता वाहिनीवर हा कार्यक्रम आपल्याला ऐकता येईल. आजच्या भागात आपण नागपूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्तविभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. तेव्हा ऐकायला विसरू नका, आजपासून संध्याकाळी 7:15 ते 7:30 या दरम्यान लोकनिर्णय MAHARASHTRAचा. IPL cricket स्पर्धेत आज MUMBAI इंडियन्सचा सामना राजस्थान रॉयल्सशी होणार आहे. MUMBAI च्या वानखेडे स्टेडियमवर आज संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. विशाखापट्टणम इथं काल झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं चेन्नई सुपर किंग्सला 20 धावांनी तर गुजरात टायटन्सनं सनरायझर्स हैदराबादला 7 गडी राखून पराभूत केलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या सर्व नागरिकांना सोयीनुसार बँकिंग करता यावं यासाठी धोरण निश्चित करण्याची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून व्यक्त. जुलैपर्यंत CONGRESS कडून आयकर थकबाकी वसूल करणार नसल्याचं केंद्र सरकारचं सर्वोच्च न्यायालयात निवेदन. महावितरणच्या ग्राहकांसाठीचे नवे वीज दर आजपासून लागू. खराब हवामान, पावसामुळे ईशान्य भारतात अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत. पश्चिम बंगालमधल्या जलपायगुडी जिल्ह्यात चौघांचा मृत्यू. आणि IPL cricket स्पर्धेत आज वानखेडे स्टेडियमवर MUMBAI इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात सामना. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.